नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं प्रीटी प्रतिभामध्ये. मी आज तुमच्यासोबत माझ्या बालपणीचा आवडीचा पदार्थ शेअर करणार आहे. बऱ्याच जणांनी खाल्लेला देखील असेल आणि मला प्रचंड आवडतो, म्हणजे लहानपणीही आवडायचा आणि आत्ता देखील आवडतो. तर म्हटलं तुमच्यासोबत देखील ही रेसिपी शेअर करूया आणि तुमच्या जर अशाच कुठल्याही रेसिपीच्या आठवणी असतील तर त्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण ह्या रेसिपीसोबत माझ्या ना प्रचंड आठवणी जोडलेल्या आहेत. जर त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण जर सबस्क्राईब केलं तर नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल, जेणेकरून तुम्हाला बघायला देखील सोपे जाते. तर या ठिकाणी आपण ह्या शेवाळ्या एक वाटी घेतलेल्या आहे आणि 1.5 वाटी एवढं आपल्याला दूध घ्यायचं आहे. दुधाने छान लागतात.
मम्मा.
या ठिकाणी आपल्याला मीडियम गॅसवरती कढई तापवून घ्यायची आहे आणि 1 ते 1.5 मोठा चमचा एवढं यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित गरम करून घेतलं की त्यामध्ये आपण शेवाळ्या घालून घेणार आहोत. तर या शेवाळ्या साधारणतः 1 ते 1.5 वाटी आहे. दुधाचं प्रमाण तुम्ही जेवढ्या शेवाळ्या असतील त्याच्या 1.5 पट जास्त आपल्याला घ्यायचं आहे. तर थोड्याशा शेवाळ्या मी उन्हातल्याच्या साहाय्याने मोडून घेतल्या, त्या मोठ्या मोठ्या होतात मग नंतर केल्या की. तर या ठिकाणी आपण शेवाळ्या मस्त अशा मंद आचेवर भाजून घ्यायच्या आहेत आणि एकीकडे आपण दूध गरम केलेलं आहे. जर तुम्हाला दूध थोडं कमी असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंफार पाणी देखील घालू शकता. मलाई घातलं तर त्याला अगदी क्रीमी असं टेक्स्चर येतं. आणि ह्या शेवाळ्या आपल्याला कमीच गॅसवर भाजायच्या आहेत, थोडासा टाईम घेतात पण मग त्या आतपर्यंत व्यवस्थित भाजल्या जातात, त्यामुळे अजून छान अशी टेस्ट याची येते. तर या ठिकाणी आपण व्यवस्थित याला छान भाजून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या शेवाळ्यांचा जो कलर आहे तो पूर्णपणे सोनेरी झालेला आहे. अगदी व्यवस्थित अशा ह्या भाजल्या गेलेल्या आहे, अजिबात जळालेल्या वगैरे नाही आहे. तर ह्या व्यवस्थित भाजल्या गेल्या की यामध्ये आपल्याला गरम करून घेतलेलं दूध घालून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम किंवा हाय पण करू शकता, पण हे ओतू जातं त्यामुळे मीडियम कमी अशा गॅसवरतीच हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. थोडी यामध्ये उकळी आली की या ठिकाणी मी मोठा चमचा भरून मलाई यामध्ये घालून घेतलेली आहे. मलाई जर यामध्ये घातलं तर इतकं छान याची टेस्ट लागते, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. अगदी खव्यामध्ये तयार केल्यासारख्या ह्या शेवाळ्या लागतात आणि अप्रतिम. ज्यांना दुधाचे पदार्थ आवडतात त्यांना हा पदार्थ खूप आवडणार आहे. तर यामध्ये चवीनुसार आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात तुम्ही. आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून छान अशा या शिजवून घ्यायच्या. ह्या शिजायला फार अगदी वेळ लागत नाही, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये व्यवस्थित होऊन जातात. तुम्ही झाकण ठेवून शिजवू शकता, विदाऊट झाकण ठेवून देखील याला शिजवू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला असं या स्टेजपर्यंत आल्या तर तुम्ही असं देखील खाऊ शकतात, म्हणजे इतक्या थोड्याशा त्याच्यामध्ये थोडंसं दुधाचं हे असेल किंवा यापेक्षाही अगदी सुक्या देखील करू शकतात. सुक्या देखील छान लागतात, पण मला अशा कन्सिस्टन्सीच्या या शेवाळ्या आवडतात. तर याला मस्त आपण अशा बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि थोडंसं याला मनाच्या समजुतीसाठी डेकोरेट करून घेणार आहोत.
थांब ना पिल्लू, मी व्हिडिओ घेतेय.
तर या ठिकाणी माझी आवडती रेसिपी जी आहे ती रेडी झाली आणि मला अजिबात वेट होत नाही आहे, कारण ही बनवायला खूप सोपी आहे, म्हणजे अगदी सोपी, पण खायला अप्रतिम लागते. तुम्ही एकदा करून बघा. हे फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही ॲज अ स्वीट म्हणून जरी जेवणानंतर खाल्लं तरी भन्नाट लागते आणि असं जरी खाल्लं तरी. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.